नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे तुमचे M P S C combine mains या चॅनलवरती. आज आपण आप्पा हातनुरे सरांचे मराठी प्रश्न संच स्पष्टीकरणाचे आत्तापर्यंत आलेले पी वाय क्यू बघणार आहोत. त्यामधील पहिला टॉपिक आहे भाषा, लिपी व व्याकरण. प्रश्न पहिला, व्याकरण हे भाषा शुद्ध करणाऱ्या प्रयोजनाला बांधलेले आदेशात्मक शास्त्र आहे असे मत कोणत्या व्याकरणकाराने प्रथम मांडले? त्याचे पर्याय आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, रा बी गुंजीकर, मोरो केशव दामले. त्याचं उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. त्याचं स्पष्टीकरण आहे, व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय. पतंजलीच्या मते व्याकरणाला शब्दानुशासन म्हणाले. श्रीपाद भागवत भाषेचे व्यवहार ज्या नियमाने ठरवले जातात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. व्याकरण व्ही अधिक आ अधिक कृ शब्दशः अर्थ स्पष्टीकरण होय. भाषेच्या अंगभूत नियमाची व्यवस्था म्हणजे व्याकरण होय. प्रश्न क्रमांक दुसरा, एका भाषेतील मजकूर त्यांचा आशय दुसऱ्या भाषेत आणणे म्हणजे टिंबटिंब होय. पर्याय बातमी, वृत्तलेखन, चौकट, भाषांतर. त्याचं उत्तर आहे भाषांतर. स्पष्टीकरण, भाषांतर यावर अगदी सरळ सोपा दैनंदिन जीवनातील प्रश्न विचारण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक तीन, योग्य विधान ओळखा. त्याचे पर्याय आहेत अ देवनागरी लिपीत प्रत्येक ध्वनीला स्वतंत्र चिन्ह आहे. ब संस्कृत व प्राकृत भाषांची देवनागरी लिपी आहे. क मराठी भाषेच्या लिपीला देवनागरी लिपी म्हणतात. ड देवनागरी या लिपीत कोणतेही चिन्ह एकापेक्षा अधिक ध्वनी दाखवतात. त्याचं उत्तर आहे अ ब क बरोबर आहे. स्पष्टीकरण, देवनागरी लिपीतील काही चिन्ह एकापेक्षा अधिक ध्वनी दाखवतात. उदाहरण च, ज, झ म्हणून ड चुकीचा आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मराठी भाषा लिपीस कोणत्या नावाने ओळखले जाते? त्याचे पर्याय आहे वर्णमाला लिपी, देवनागरी लिपी, बाळबोध लिपी, आदर्श लिपी. पर्यायी उत्तर आहे ब व क बरोबर. देवनागरी लिपी व बाळबोध लिपी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण, देवनागरी लिपीलाच बाळबोध लिपी असेही म्हणतात. देवनागरी लिपी मराठी, संस्कृत, गुजराती, हिंदी, बंगाली व पाली भाषेची देवनागरी लिपी आहे. लिहिण्याची पद्धत ही डावीकडून उजवीकडे असे आहे. ही लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली आहे. शब्द लिहून झाल्यावर शिरोरेषा देण्याची पद्धत आहे. आदर्श लिपी, ज्या लिपीत प्रत्येक ध्वनी स्वतंत्र चिन्हाने म्हणजेच वर्णाने दाखवला जातो व कोणत्याही वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नसतात ती आदर्श लिपी होय. देवनागरी लिपी पुष्कळशी आदर्श लिपी आहे. लिपीचा शोध लागल्यामुळे लेखन करणे शक्य झाले आहे.
देवनागरी लिपी लिहिण्याची बरोबर पद्धत ओळखा. त्याचे पर्याय आहे देवनागरी लिपी उजवीकडून डावीकडे लिहिली जाते. देवनागरी लिपी अक्षरे मोडून लिहिली जाते. देवनागरी लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. देवनागरी लिपी एकाखाली एक अशी लिहिली जात नाही. स्पष्टीकरण आहे देवनागरी लिपी बाळबोध लिपी. देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत डावीकडून उजवीकडे आहे. ब्राह्मी लिपी या उलट उर्दूप्रमाणे असते. ही लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली आहे. लिहिणाऱ्याच्या डावीकडून उजवीकडे तिचे लिखाण होते. शब्द लिहून झाल्यावर त्यावर शिरोरेषा देण्याची पद्धत आहे. प्रश्न क्रमांक सहावा, भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? त्याचे पर्याय आहेत पाच, तीन, चार, दोन. त्याचं उत्तर आहे पाच. स्पष्टीकरण, भाषाविषयक कौशल्याच्या पाय पायऱ्या पाच आहेत. श्रवण, संभाषण, भाषण, वाचन, लेखन. प्रश्न क्रमांक सातवा, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? त्याचे पर्याय आहेत एक मे, पंधरा ऑगस्ट, सत्तावीस फेब्रुवारी, एक जानेवारी. त्याचं उत्तर आहे सत्तावीस फेब्रुवारी. स्पष्टीकरण, सत्तावीस फेब्रुवारी वि वा शिरवाडकर कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस जागतिक मराठी भाषा दिन, मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक आठवा, विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे टिंबटिंब होय. पर्याय आहेत हातवारे, भाषा, लिपी व संवाद. त्याचं उत्तर आहे भाषा. स्पष्टीकरण, भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन असते. भाषा हा शब्द भाष या संस्कृत धातूपासून आला आहे. त्याचा अर्थ बोलणे, बोलण्याचा व्यवहार करणे होय. भाषा ही केवळ संवादाचे साधन नसून साहित्यात ती आत्मविष्काराचे एक माध्यम आहे. भाषा मुख्यतः दोन प्रकारची आहे. एक स्वाभाविक, नैसर्गिक बोलण्याची व हावभावाची भाषा, कृत्रिम सांकेतिक लिखित भाषेला. मराठी भाषेचा विकास संस्कृत प्राकृत भाषेतून झाला आहे. संस्कृत ही मराठी भाषेची जननी आहे. भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन होय. प्रश्न क्रमांक नववा, मराठी भाषा लेखनासाठी टिंबटिंब लिपीचा वापर करतात. पर्याय आहे देवनागरी, ब्रह्मी, सकळा, सुंदरा. त्याचं उत्तर आहे देवनागरी. स्पष्टीकरण, ही लिपी प्रामुख्याने आर्याची लिपी मानली जाते. आर्य लोक स्वतःला देव मानत व ते नगरात राहत होते, म्हणून नगरात राहणाऱ्या देवांची लिपी म्हणजे देवनागरी लिपी होय. देवनागरी लिपी मराठी भाषा लेखनासाठी तसेच संस्कृत, गुजराती, हिंदी, बंगाली व पाली भाषा लेखनासाठीही देवनागरी बाळबोध लिपी वापरतात.
प्रश्न क्रमांक दहावा. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहातून एक विशिष्ट अर्थ व्यक्त होतो, त्याला टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय आहेत वर्ण, स्वर, शब्द, वाक्य. त्याचं उत्तर आहे शब्द. स्पष्टीकरण. वर्ण ध्वनिरूपे आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. वर्णबरोबर स्वन. अक्षर. अक्षर म्हणजे नाश न पावणारे. अक्षर या आपल्या ध्वनीच्या आवाजाच्या खुणा आहेत, म्हणून त्यांना ध्वनिचिन्हे म्हणतात. सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजने यांना अक्षर म्हणतात. शब्द. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या वर्णाच्या नव्हे समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तर त्याला शब्द असे म्हणतात. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. कोणताही विचार पूर्ण अर्थाचा असला की त्याला वाक्य म्हणतात. चूक की बरोबर सांगा. प्राचीन काळी भारतात ब्राह्मी व खरोष्टी या दोन लिप्या प्रचारात होत्या. खरोष्टी ही आर्य भारतीय लिपी आहे. ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या लिपीला ब्राह्मी लिपी म्हणतात. त्याचे पर्याय आहेत अ ब बरोबर, ब आणि क चूक, अ आणि क बरोबर, फक्त ब बरोबर. त्याचं उत्तर आहे अ क बरोबर. स्पष्टीकरण. काही प्राचीन लिपी. ब्राह्मी लिपी भारतातील प्राचीन लिपी आहे. या लिपीस भारतातील सर्व लिपींची जननी मानली जाते. साक्षात ब्रह्मदेवाने लिहिली ही लिपी शोधली म्हणून तिचे नाव ब्राह्मी लिपी पडले. खरोष्टी लिपी वापर आशिया खंडात. बौद्ध उल्लेखात खरोष्टी लिपीचा प्रामुख्याने उल्लेख आहे. कुशाण काळात भारतात या लिपीचा उपयोग. या लिपीस गांधारी लिपी या नावाने सुद्धा ओळखले जाते. आर्य लिपी नव्हे. मोडी लिपी व धावलिपी. या लिपीस धावलिपी असेही म्हणतात. मराठी देवनागरी लिपीला मुरूड घालून लिहिण्याची पद्धत म्हणजे मोडी लिपी होय. प्रश्न क्रमांक बारा. मराठी भाषेसंदर्भातील पुढील कोणते वाक्य अयोग्य आहे? पर्याय आहे मराठी असे आमची मायबोली असे प्रत्येक मराठी भाषिकाने अभिमानाने म्हटले पाहिजे. मराठी महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा आहे. हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे. आज मराठी भाषेच्या लेखनासाठी देवनागरी लिपीचा वापर होतो. त्याचं उत्तर आहे हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे. स्पष्टीकरण. संस्कृत ही मराठी भाषेची जननी आहे, हिंदी नव्हे. प्रश्न क्रमांक तेरा. भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही, तर साहित्याच्या संदर्भात ती आत्माविष्काराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. त्याचे पर्याय आहे संपूर्ण बरोबर, संपूर्ण चूक, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध बरोबर आहे. त्याचं उत्तर आहे संपूर्ण बरोबर. भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही, तर साहित्याच्या संदर्भात ती आत्माविष्काराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे.
प्रश्न क्रमांक चौदा, देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत स्पष्ट करणारे वाक्य शोधा. पर्याय आहे, देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत डावीकडून उजवीकडे अशी आहे. दोन, देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत वरून खाली अशी आहे. तीन, देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत उजवीकडून डावीकडे अशी आहे. चार, देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत वर्तुळाकार आहे. त्याचं उत्तर आहे देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत डावीकडून उजवीकडे आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, चूक की बरोबर सांगा. पर्याय, आपण जी लिपी वापरतो तिला बाळबोध लिपीही म्हणतात. देवनागरी लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली असते. देवनागरी लेखकाच्या उजवीकडून डावीकडे लिहिली जाते. त्याचे पर्याय उत्तर आहेत फक्त क चूक, फक्त अ चूक, फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर. त्याचं उत्तर आहे क चूक. देवनागरी लिपीलाच बाळबोध लिपी असे म्हणतात. ही लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली आहे. उजवीकडून डावीकडे नव्हे तर डावीकडून उजवीकडे होय. प्रत्येक ध्वनीला स्वतंत्र चिन्ह असल्याने देवनागरी लिपी परिपूर्ण मानली जाते. प्रश्न क्रमांक सोळा, खालील विधानातील योग्य उत्तर शोधा. आपले भाषा शिक्षण विविध कौशल्यावर सुरू असते. त्याचे पर्याय आहे ऐकणे, बोलणे, वाचणे, फिरणे. त्याचं उत्तर आहे अ ब क बरोबर. ऐकणे, बोलणे, वाचणे. स्पष्टीकरण, भाषाविषयक कौशल्यात फिरणे याचा समावेश होत नाही.